नमस्कार, Rasaswadमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घरगुती पद्धतीत चिकन मसाला बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. एक वाटी धने, तीन मोठे चमचे जिरे, आपण ह्या चमच्याने सगळं सामान घेतलं आहे. एक मोठा चमचा लवंग, दोन मोठे चमचे मिरी, एक मोठा चमचा सहा जिरे, पाच मसाला वेलची, सात खालची वेलची, चार चक्री फूल. हे आपण वजनाने घेतलं नाही आहे, या चमच्याच्या मापाने आपण सगळं सामान घेतलेलं आहे. यामध्ये आपण जिऱ्याचं प्रमाण जरा जास्त वाढवलं आहे, कारण मसाल्यामध्ये जिऱ्याचं प्रमाण असलं तर मसाल्याला चव चांगली येते आणि पदार्थाला सुगंध पण छान सुटतो. पाच काश्मीरी मिरची, पाच तमालपत्र. ही दालचिनी आपण तीन मोठे घेतलेले कांड्या, हे पूर्णपणे अखंड आहे आणि दालचिनी कधी वापरते वेळी अशा पद्धतीचीच वापरायची. आता आपण हे सगळं चिकन मसाल्याचं साहित्य भाजून घेऊया. तवा तापला आहे, धने भाजून घेऊया. गॅस मीडियम करूया. धने भाजत आले आहे, स्लो करूया गॅस. धने भाजून झाले आहे, काढून घेऊया. मिरी घालूया, मसाला वेलची, खायची वेलची, चक्रीफूल, लवंग परतून घेऊया. मीडियम गॅस होता, आता मंद करूया. जिरे घालून घेऊया, सहा जिरे. जिरे अगोदर टाकलं तर ते करपून जातील, म्हणून जिरे शेवटी घालूया.
मसाला आपला चांगला भाजला आहे, काढून घेऊया. दालचीन दोन दोन तुकडे करून घेतले आहेत. मिरची, तमालपत्र. garam masala भाजते वेळी जास्त करपायचा नाही आहे. काढून घेऊया. मसाले सगळे थंड झाले आहेत. हे भाजायला आपल्याला दहा मिनटं, दहा ते बारा मिनटं लागली आहेत. आता हे सगळे मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. घरगुती पद्धतीत आपला चिकन मसाला बनवून तयार झाला आहे. एकदम मसाला खमंग झाला आहे. हे तुम्ही chicken, mutton, veg, non veg बिर्याणीसाठी वापरू शकता. अशा प्रकारे तुम्ही हा मसाला करून बघा आणि मला सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि Rasaswadला सबस्क्राईब करा. धन्यवाद.